मित्रांनो, आपण जर पोलीस भरती किंवा BSF भरतीची तयारी करत असाल तर आपल्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. नागपूर महानगरपालिकेच्या अंतर्गत अग्निशमन आणि आणीबाणी सेवा या विभागातील गट क संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवेने भरण्याकरता आयोजित परीक्षेसाठी अर्ज मागविण्यात येत आहेत. पात्र उमेदवाराकडून विहित मुदतीत म्हणजेच 27 डिसेंबरपूर्वी, म्हणजे शेवटचे 2 दिवस राहिलेले आहेत, 27 डिसेंबरच्या पूर्वी आपल्याला महानगरपालिकेला ऑनलाईन अर्ज करायचे आहेत. यामध्ये सहाय्यक अग्निशमन केंद्र अधिकारी, उप अग्निशमन अधिकारी, चालक, यंत्रचालक, फिटर कम ड्रायव्हर, अग्निशामक विमोचक अशा एकूण 350 जागांसाठी अर्ज मागविण्यात येत आहेत. आपल्याला 27 डिसेंबरच्या पूर्वी हे अर्ज https://www.nmcnagpur.gov.in या संकेतस्थळावर जाऊन ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचे आहेत. आणि हे अर्ज सादर करण्यापूर्वी आपल्याला लक्षात घ्या, जे अराखीव वर्ग आहेत म्हणजे ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी शुल्क आहे 1000 रुपये आणि मागासवर्गीय उमेदवारांसाठी शुल्क आहे 900 रुपये. तरी आपण विहित मुदतीमध्ये आपल्याला हे अर्ज करायचे आहेत. सहाय्यक अग्निशमन केंद्र अधिकारी म्हणजेच असिस्टंट स्टेशन ऑफिसर ह्या 7 पदांसाठी, उप अग्निशमन अधिकारी म्हणजे सब ऑफिसर 13 पदे, ड्रायव्हर कम ऑपरेटर 28 पदे, फिटर कम ड्रायव्हर 5 पदे आणि अग्निशामक विमोचक 297 म्हणजे फायरमन रेस्क्युअर 297 असे एकूण 350 पदे या महानगरपालिकेच्या अग्निशमन विभागामध्ये उपलब्ध आहेत. आणि ह्यासाठी आपल्याला 27 डिसेंबरपूर्वी अर्ज दाखल करायचे आहेत. हे अर्ज आपण www.nmcnagpur.gov.in या वेबसाईटवर भेट देऊन आपल्याला अर्ज करायचा आहे. आणि सदर भरतीमध्ये जी रिक्त पदे आहेत त्यासंबंधीच्या सूचना आपल्याला याच वेबसाईटवर वारंवार अपडेट करण्यात येतील, तेव्हा आपण वारंवार भरती प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत या वेबसाईटला भेट द्यायची आहे. आणि तुमचे जे हॉल तिकीट आहे तर ते हॉल तिकीट परीक्षेपूर्वी 10 दिवस अगोदर ऑनलाईन उपलब्ध करून दिले जाणार आहेत, म्हणून आपल्याला वारंवार या वेबसाईटवर भेट देणं आवश्यक राहील. त्यासोबतच जर आपल्याला आपला अर्ज दाखल करताना काही अडचणी आल्या तर त्यासाठी महानगरपालिकेने एक हेल्प डेस्क क्रमांक उपलब्ध करून दिलेला आहे, त्यावर आपण संपर्क करू शकता. तो हेल्प डेस्क नंबर आहे 7996097555. हेल्प डेस्क क्रमांक पुन्हा एकदा 7996097555. या नंबरवर आपण संपर्क करून आपल्याला जर अडचणी येत असतील फॉर्म दाखल करताना तर त्यासंबंधीची माहिती आपण विचारून घेऊ शकता. आणि यासाठीची सविस्तर जाहिरात आपल्याला www.nmcnagpur.gov.in या वेबसाईटवर उपलब्ध आहे. विविध पदांसाठीची शैक्षणिक पात्रता, शारीरिक पात्रता, अनुभव, वयोमर्यादा यासंबंधीची सर्व माहिती आपल्याला या वेबसाईटवर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, ह्यासाठी 100 गुणांची लेखी परीक्षा, 70 गुणांची शारीरिक पात्रता चाचणी आणि जे ड्रायव्हर पदासाठी अर्ज करणार आहेत त्यांच्यासाठी 30 गुणांची वाहन चालवण्याची परीक्षा वेगळी असेल. म्हणून आपण लवकरात लवकर यासाठीचे अर्ज आपण दाखल करावेत. आरक्षण तसेच विविध माहिती आपल्याला वेबसाईटवर दिलेल्या जाहिरातीमध्ये सविस्तरपणे उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. धन्यवाद. अशाच माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.